डिजिटल मिडिया प्रेस कौन्सिल कार्यालयात पत्रकार राजा बापू व प्रशांत पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. चाळीसगाव. डिजिटल मीडियाचे तालुका अध्यक्ष, एम टी एस चोवीसचे उपसंपादक राजा बापू व शाहू मराठाचे संपादक प्रशांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शासकीय, निमशासकीय, राजकीय क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील व अधिकारी व पदाधिकारी, सर्व पत्रकार बांधवांनी शुभेच्छा दिल्या. त्यावेळी क्राईम करप्शन कंट्रोल असोसिएशनचे अध्यक्ष अश्विन खैरनार, डिजिटल मीडियाचे जिल्हा उपाध्यक्ष महेंद्र सुर्यवंशी, जिल्हा कार्याध्यक्ष विजय गवळी, शहराध्यक्ष रवींद्र कोष्टी, रणधीर जाधव, चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे डीबीचे आशुतोष सोनवणे, सुनील पाटील, गणेश बच्छाव, शैलेंद्र सोनवणे व सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते.